नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे खामगाव अर्बन बँकेच्या नांदुरा शाखेच्या भव्य उद्घाटन सोहळ्यास मलकापूर मतदारसंघाचे आमदार श्री चैनसुखजी संचेती यांची उपस्थिती. आज नांदुरा येथे खामगाव अर्बन बँकेच्या नवीन शाखेच्या उद्घाटन समारंभास उपस्थित राहून शुभेच्छा देण्याचा स्नेहलाभ मिळाला. या ऐतिहासिक सोहळ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत कार्यवाहक श्री अतुलजी मोघे, जलसंपदा मंत्री श्री गिरीजी महाजन, वस्त्रोद्योग मंत्री श्री संजयजी सावकारे, श्री वेरुळकर गुरुजी, सहकार भारती महाराष्ट्र महामंत्री श्री विवेकजी जुगादे, नांदुरा अर्बन अध्यक्ष श्री चंपालाल झनवर यांची अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभली. खामगाव अर्बन बँकेची ही शाखा नांदुरा येथील नागरिकांच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल असा विश्वास आहे. या नव्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.